हो, लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही, लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही, आम्हाला तुम्ही अन तुम्हाला आम्ही.
आम्हाला तुम्ही आणि तुम्हाला आम्हाला, आम्हाला तुम्ही आणि तुम्ही आम्हाला.
सारे ग प ध प, सारे ग प ध प ध प ग रे सा रे ग ग रे ग रे सा ग रे सा ध प ध प सा. गुरुराया, लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही, आम्हाला तुम्ही अन तुम्हाला आम्ही.
आम्हाला तुम्ही आणि तुम्हाला आम्ही, आम्हाला तुम्ही आणि तुम्हाला आम्ही.
राजावानी दिवस आले, राजावानी जगणं आहे कसली ना कमी, राजावानी जगणं आहे कसली ना कमी, आले तर दिवस चांगले आपली हमी.
आले तर दिवस चांगले आपली हमी, आले दिवस चांगले आपली हमी.
येडामाय, लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही. साजन दादा, या गाण्याचे लेखक शेजारीच बसलेत माझे रवी दादा उत्पुरे. लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही. तर काय विषय असतो, आता आमच्या डोळ्यासमोरची घटना आहे. सरांनी सगळ्यांसाठी खूप काही केलं, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. पण शेवटी ती म्हण असती ना, हात किती बी समोर गेला मागे येताना तो कोरडाच निघतो. म्हणून या येडामाईच्या चरणी मला एक सरांना विनंती करायची तीच, लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही.
काय म्हणला तू? आज या सगळ्यांच्या साक्षीने मी तुला शब्द देतो. मी शब्द लय कमी देतो आणि मी जर शब्द देतो तर त्या शब्दावरती ठाम राहतो. ही काळ्या दगडावरची रेग आहे. आज मी तुला शब्द देतो, इथून पुढं जो सोनू साठेचा शिष्य असेल त्याला चान्स मिळणार, दुसऱ्याच्या शिष्याला चान्सच नाही देणार मी. बस, हा माझा शब्द तुला कट्टर. फक्त ही माझे लेकरच पुढे नेणार मी. मग काय गोष्टी जे तुला खटकले ते तुझं तू बोलून दाखव.
लोकांना पुढं नेणं बंद करा तुम्ही, आम्हाला तुम्ही अन तुम्हाला आम्ही.
आम्हाला तुम्ही आणि तुम्हाला आम्ही, आम्हाला तुम्ही आणि तुम्हाला आम्ही.
राजावानी जगणं आहे कसली ना कमी, आले तर दिवस चांगले आमुची हमी.
अनेक दिवस चांगले आमची आम्ही, अनेक दिवस चांगले आमची आम्ही.
ही सुरुवात नवी, विजय झाला रवी हो. ही सुरुवात नवी, विजय झाला रवी. सोनूचे शिष्याले, सोनूचे शिष्याले शपथ हीच घ्याय. सोनूचे शिष्याले शपथ हीच घ्याय. सदा सुखामधी ठेव ग येडा माय, सदा सुखामधी ठेव ग येडा माय. माझा गुरुलई साधा भोळा हाय, सदा सुखामधी ठेव ग येडा माय. माझा
जो भाव होता ना, भाव शब्दांचा, तेवढ्या जोरदार टाळ्या आल्याच नाहीत. आणि आता मी विनंती करेल साजन दादा, किशोर भाऊ, अमोल.